अमित शहा नावाचे एक गृहस्थ आहेत, नाव ऐकलं ना? तरी फार होते बरं, तुम्हाला सगळं माहिती. तर त्यांनी भाषण केलं सोलापुरातील आणि आणखी दोन दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या. आता दहा वर्ष कधी होतं? चौऱ्याहत्तर, आता आता चौदा ते चोवीस, चौदा ते चोवीस या कालावधीमध्ये राज्य कुणाचं होतं? मोदीचं. मंत्री कोण होते? हेच होते. त्या काळात मी सत्तेत नव्हतो, तर हिशोब मला वाटतात आणि सत्ता ह्यांच्याकडे, त्याची आठवण करणार नाही.